बघा, एका शहराचे महिन्याच्या पहिल्या चार दिवसाचे सरासरी तापमान अठ्ठावन्न अंश होते. त्या शहराचे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या व पाचव्या दिवसाचे सरासरी तापमान साठ अंश होते. जर पाचव्या व सातव्या दिवसाच्या तापमानाचे प्रमाण सातास आठ होते तर पाचव्या दिवसाचे तापमान किती असा प्रश्न सोडवायचा कसा इथं लक्ष द्या लेकरांनो. पहिल्या चार दिवसाचे सरासरी तापमान अठ्ठावन्न अंश म्हणून पहिल्या चार दिवसाचं सरासरी जे तापमान आहे अठ्ठावन्न अंश, हा चार गुणिला अठ्ठावन्न गुण गुणाकार करा, एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर काय असते, एकूण संख्यांची बेरीज असते सर. म्हणून हा गुणाकार चार आठ बत्तीस तीन, चार पंच वीस आणि वीस आणि तीन तेवीस, म्हणजे दोनशे बत्तीस अंश हे पहिल्या चार दिवसाचं एकूण तापमान हे आम्हाला कळालं सर. बरं, पुढे चला. गणित म्हणते की त्या शहराचे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या दिवसाचं सरासरी तापमान साठ अंश. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या असे किती, तर चार दिवसाचं सरासरी तापमान किती होतं म्हणते, तर साठ अंश. म्हणून इथं काय करायचं, चार गुणिला साठ अंश हा गुणाकार करायचा. चार सकट चोवीस, त्यावर हे शून्य, दोनशे चाळीस अंश हे काय, तर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या ह्या दिवसांचं हे एकूण तापमान आम्हाला प्राप्त होते. मग आता उत्तरापर्यंत जायचं कसं सर, हे जे दोनशे चाळीस अंश आहेत लेकरांनो इथं मांडा, याच्यामधून हे दोनशे बत्तीस अंश वजा करा, उत्तर काय येणार तर आठ अंश. आता गणित म्हणते की पाचव्या व सातव्या हे दिवस कोणता दिवस? पाचवा आणि दिवस सातवा. पाचव्या व सातव्या दिवसाच्या तापमानाचं गुणोत्तर किती आहे? सातास आठ, सातास आठ या प्रमाणे आहे. प्रश्न विचारला पाचव्या दिवसाचं तापमान किती, त्यासाठी हे जे प्राप्त झालेलं उत्तर आठ आहे, इथं सुद्धा गुणीला घ्या, इथं सुद्धा गुणीला घ्या आणि आठी साती हा गुणाकार करा. छप्पन अंश हे पाचव्या दिवसाचं तापमान. एखाद्या वेळेस सातव्या दिवसाचं विचारलं असतं तर आठी आठी हा गुणाकार चौसष्ट अंश असं उत्तर आलं असतं. प्रश्नामध्ये आम्हाला पाचव्या दिवसाचं तापमान किती असा प्रश्न विचारला सर, त्याचं उत्तर छप्पन अंश. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दरे दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी त्यांच्या हितार्थ अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोजच्या या सरावामुळे काय होईल, गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीतीच नाही नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमच्या मनातील शंका कुशंका तुम्ही सहजपणे विचारू शकाल आणि सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.